नाशिक येथील जिल्हा रुग्णालय हे नेहमीच विविध कारणाने वादाच्या भोवऱ्यात राहिले असून त्यातच जिल्हा रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक आतिश छगन भोई यांनी हॉस्पिटल खर्च व वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी 5000 रुपये लाच मागितली होती. 7 जून 2024 रोजी 7 वाजेच्या सुमारास लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाने रंगेहात पकडले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांनी त्यांची पत्नीचे सिझरिंग औषधोपचाराचे 92,379 रुपयांचे वैद्यकीय बिल मिळण्यासाठी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय नाशिक येथे सादर केली होती. सदर वैद्यकीय बिल मंजूर करण्यासाठी आरोपी अतेश छगन भोईर, कनिष्ठ लिपिक, सामान्य रुग्णालय नाशिक यांनी तक्रारदारास एकूण रकमेवरील 6% रकमेची लाच मागितली होती. या प्रकरणी तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार 7 जून रोजी सापळा रचून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सदर लाचखोर लिपिकास रंगेहात अटक केली आहे. सदरची कार्यवाही शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, माधव रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक, उत्पादक प्रतिबंध विभाग नाशिक, नरेंद्र पवार, वाचक पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.